नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. नायब तहसीलदारांच्या आदेशाची कार्यवाही सुरू. अनिरुद्ध पाटील यांनी काल दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदारांना निवेदन दिले होते. त्या निवेदनाची दखल घेऊन नायब तहसीलदार प्रसाद कालेकर यांनी आदेश दिले होते की तातडीने या निवेदनावर कार्यवाही व्हावी. त्यानुसार आज महसूल सप्ताह निमित्त एकतीस डिसेंबर दोन हजार अकरा पूर्वी राज्य सरकारच्या जमिनीवर झालेली अतिक्रमणे नियमित करून त्याच व्यक्तींना जमिनीचे मालकी हक्काचे पट्टे देण्याची मोहिमेची कार्यवाही सुरू झाली असून रोहिदास नगर येथे प्रांत अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाल, मुख्याधिकारी जीवन पाटील, भूमी अभिलेखचे अनिल बाविस्कर हे सर्व अधिकारी एकत्र येऊन पाहणी करून ज्या ज्या कुटुंबाने एकतीस डिसेंबर दोन हजार अकरा पूर्वी घरं बांधली आहेत त्यांचा सर्वे केला. त्यावेळी त्यांच्यासोबत नगराध्यक्षा प्रीतम पाटील, माजी गटनेते अनिरुद्ध पाटील, पेण शहर भाजप अध्यक्ष रवींद्र म्हात्रे, माजी नगरसेवक जनार्दन जाधव, नगरसेवक संतोष पाटील, नगरसेवक अजय क्षीरसागर यांच्यासह महसूल अधिकारी व नगरपालिका अधिकाऱ्यांबरोबर रोहिदास नगरचे नागरिक उपस्थित होते. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांनी सांगितले की,
शासनाच्या वतीनं महसूल सप्ताह आयोजित केला जात आहे आणि या महसूल सप्ताहाचा आजचा हा दुसरा दिवस आहे. या दुसऱ्या दिवसामध्ये आपण शासकीय जागेवरची जी दोन हजार अकराच्या अगोदरची अतिक्रमण आहेत ती नियमानुकूल करण्याच्या अनुषंगानं कार्यवाही सुरू केलेली आहे आणि आपण पेण नगर परिषद हद्दीमधला या जागेवरती उपस्थित आहोत. या नगर परिषद क्षेत्रातील जी शासकीय जागा आहे या शासकीय जागेवर एक जानेवारी दोन हजार अकराच्या अगोदरची जी अतिक्रमण आहेत ती नियमानुकूल करण्याच्या अनुषंगानं आपण या जागेवर उपस्थित आहोत. आज भूमी अभिलेख विभाग यांचे वतीनं आपण आज मोजणी करून निश्चित किती अतिक्रमण आहेत याची संख्या आज निश्चित करून नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्याकडून त्या जागेंचे असेसमेंट प्राप्त करून तसा प्रस्ताव हा उपविभागीय अधिकारी कार्यालयाला प्राप्त होईल आणि तदनंतर या शासकीय जमिनीवरची अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी उपविभागीय अधिकारी यांच्या स्तरावरची प्रदत्त समिती आहे, या समितीच्या पुढं हा अहवाल नेईल आणि या अनुषंगानं पुढची कारवाई करण्यात येईल. यासाठी आम्ही आज या ठिकाणी उपस्थित होतो. एकंदरीत आज दिवसभर आम्ही किती अतिक्रमण दोन हजार अकराच्या अगोदरची आहेत ती संख्या निश्चित होईल आणि तदनंतर मुख्याधिकारी यांच्याकडून असेसमेंट प्राप्त झाल्यानंतर पुढची कारवाई आमच्या कार्यालयातून करण्यात येईल.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.